तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, काही दिवसांआधी तुमच्यासोबत ह्या ठिकाणी एक व्हिडिओ शेअर केलेला होता. स्टॉकचं नाव होतं अलेम्बिक लिमिटेड. ओके, सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ह्याच्यामध्ये एक इयरली ब्रेकआउट होता, म्हणजे एक लाँग टर्म जो काही त्याचा हाय बनलेला होता स्टॉकचा, त्याचा ब्रेकआउट ह्या स्टॉकने केलेला आहे आणि चांगली मोमेंटम होऊ शकतं असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं होतं. पण मित्रांनो, आणखीन एक अपडेट ह्या स्टॉकबद्दल आहे. ह्या स्टॉकचे जे काही मित्रांनो सेकंड क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी लवकरच येणार आहेत आणि त्याची खूप चांगली ह्या ठिकाणी काय होऊ शकते, ह्या स्टॉकची मोमेंटम ह्या क्वार्टरली रिझल्ट्सनंतर होऊ शकते असं मला ह्या ठिकाणी वाटतं आहे. सो मित्रांनो, चला जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि ते अपडेट काय ह्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, असेच डेली अपडेट आपल्या मराठी बांधवांसाठी मी ह्या ठिकाणी घेऊन येत असतो, जेणेकरून आपले मराठी बांधव देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनू शकतील. सो प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टची मला किती गरज आहे हे मी सध्या तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो. सो मित्रांनो, ती कंपनी कोणती आहे ज्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, त्याचं नाव आहे अलेम्बिक लिमिटेड. सो मित्रांनो, आता ह्याचे काय होणार आहे, जून क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी येणार आहेत. आता मित्रांनो बघू शकता, मागील क्वार्टरमध्ये जर ह्याची सेल्स तुम्ही बघितले तर 49 लाख रुपये होती. अर्थातच सेल्स खूप जास्त हाय होती, त्यामुळे स्टॉकने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेला आहे आणि प्रॉफिटसुद्धा मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीचा ह्या ठिकाणी लास्ट क्वार्टरमध्ये ह्याचा निघून आलेला होता. म्हणजे साधारणतः 72 कोटीचा प्रॉफिट ह्या ठिकाणी पोस्ट केला होता कंपनीने, जेणेकरून स्टॉकमध्ये खूप चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळाली होती, हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे. आता जर मित्रांनो ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती तुम्ही पाहिलं तर तुम्ही पाहू शकता की स्टॉकने एक लाईफ टाईम हाय ब्रेक केलेला होता आणि ह्याबद्दल मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की खूप चांगले व्हॉल्यूम्स या ठिकाणी दिसत आहेत. सो आता स्टॉक काय करतोय, कन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न करतोय गेल्या कित्येक दिवसापासून. आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर डेली टाइम फ्रेमवरती तुम्ही स्पष्ट ह्या ठिकाणी बघू शकता स्टॉक एका रेंजमध्ये ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ह्या ठिकाणी स्ट्रगल करतोय. म्हणजे एकाच रेंजमध्ये ह्या ठिकाणी स्टॉक काय करतोय, स्ट्रगल करतोय. म्हणजेच ही जी काही मोमेंटम ह्या ठिकाणी होत आहे ती एका अपडेटसाठी ह्या ठिकाणी होताना दिसते. म्हणजे आता जे काही अपडेट येणार आहे ह्या ठिकाणी क्वार्टरली रिझल्टचं, त्याच्या वेटिंगसाठी त्याचा वेटिंग हा काय करताय, हा स्टॉक करताय. ज्या वेळेला एक चांगले रिझल्ट्स येतील त्यावेळेला स्टॉकमध्ये खूप चांगली मोमेंटम होऊ शकते, पण रिझल्ट्स खराब आले तर कदाचित हा ब्रेकआउट ह्या ठिकाणी फेलसुद्धा होऊ शकतो. ऑलरेडी मी तुम्हाला ह्यामध्ये एंट्री करायला सांगितलेली आहे, कारण अर्थातच रिझल्ट चांगले येतील असं मला ह्या ठिकाणी वाटतंय, कारण व्हॉल्यूम्स खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी जनरेट होताना दिसत आहेत, जेणेकरून एक मोठी पोझिशन ऑलरेडी ह्यामध्ये बनवली गेलेली आहे. सो ज्या वेळेला क्वार्टरली रिझल्ट चांगले येतील त्यावेळेला स्टॉक ह्या झोनमधून एकदम झपाट्याने बाहेर पडू शकतो आणि एक चांगली मोमेंटम करू शकतो. आणि जे काय आपलं इच्छित टार्गेट आहे ह्या ठिकाणी 173 रुपये, 163 रुपये ते 173 रुपयेपर्यंतच्या रेंजचं, ते आपल्याला इझिली ह्या ठिकाणी मिळू शकतं. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही एंट्री केली असेल तर ह्या ठिकाणी एक स्ट्रिक्ट स्टॉप लॉससुद्धा तुम्हाला ठेवावा लागेल. माझ्या मते 130 रुपयांचा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस या ठिकाणी तुम्ही ठेवा. त्याच्या खाली जर स्टॉकची क्लोजिंग होत असेल तर इमिडिएटली ह्यातून तुम्ही एक्झिट झालं पाहिजे. पण मला असं वाटतं की रिझल्ट चांगले येतील, म्हणजे हा फक्त माझा अंदाज आहे, अनुमान आहे, कोणत्याही पद्धतीची गॅरंटी नाही, कारण स्टॉक मार्केटमध्ये 100% असं काहीच नसतं, हे तर मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे. सो ज्यामुळे तुम्हाला जर इथे ट्रेड करायचं असेल तर स्टॉप लॉस जो आहे तो 130 रुपयाचा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवा. त्याच्याखाली क्लोजिंग झाल्यावर डेली टाईम फ्रेमवरती तुम्ही ह्यातून काय करू शकता, एक्झिट करू शकता. आणि वरील साईडला जे काही टार्गेट्स आहेत ते साधारणतः आपण 165 किंवा 170च्या रेंजपर्यंत आपण काय करू शकतो, टार्गेट्स या ठिकाणी ठेवू शकतो. एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी मिळू शकते, कारण जेव्हा इयरली ब्रेकआउट्स होतात, लाईफ टाईम हाय ब्रेकआउट्स होतात, त्यावेळेला स्टॉक्स चांगले परफॉर्म करतात असं जनरली ह्या ठिकाणी बघितलं गेलेलं आहे. पण त्यामध्येही काही कंडिशन्स आहेत की स्टॉकचे पहिले म्हणजे काय असले पाहिजेत, फंडामेंटल्स या ठिकाणी चांगले असले पाहिजेत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो इव्हेंट आहे तो इव्हेंट काय आहे ह्यावर सुद्धा गोष्टी बऱ्याचशाच डिपेंड करतात. आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे मार्केट सिच्युएशन्स. मार्केट सिच्युएशन्स जर पॉझिटिव्ह असतील तर स्विंग ट्रेडिंगसाठी ही खूप चांगली आणि समाधानकारक ह्या ठिकाणी गोष्ट असते, किंवा एक तुम्ही म्हणू शकता की म्हणजे त्याला हवा देणारी गोष्ट असते, बरोबर आहे. जर चांगले मार्केट्स असतील तर स्विंग ट्रेड तुमचे जनरली काय होतात, चांगलेच ह्या ठिकाणी चालतात. सो आता ह्या स्टॉकमध्ये तुम्ही मित्रांनो रिस्क घेऊ शकता आणि चांगला स्विंग ट्रेड ह्या ठिकाणी प्लॅन करू शकता. ऑलरेडी मी ह्यामध्ये एंट्री केलेली आहे आणि स्ट्रिक्ट स्टॉप लॉस माझा 130 रुपयांचा आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी ज्या वेळेला 130 रुपयांच्या खाली डेली टाईम फ्रेमवरती क्लोजिंग होताना मला ह्या ठिकाणी निदर्शन असेल, मी इमिडिएटली ह्या स्टॉकमधून काय करेल, एक्झिट करेल. पण अगेन सांगतो मित्रांनो, ही कोणतीही बाईंग रेकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. ही गोष्ट मी वारंवार ह्या ठिकाणी सांगतो. त्यामुळे कोणत्याही ट्रेड घेण्या अगोदर, कोणती इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर तुमची जी काय स्वतःची ॲनालिसिस किंवा स्वतःचं विश्लेषण आहे ते ह्या ठिकाणी नक्की करा. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.